काम करत असते. आणि हा विचार आईवडिलांनी पहिली ते चौथी या कालावधीमध्ये माझ्या मनामध्ये पेरला. आणि पहिली ते चौथी या बालवयामध्ये जे आपल्यामध्ये संस्कार होत असतात ते संस्कार आपण पूर्ण आयुष्यभर जपत असतो आणि याच्यामध्ये चांगले संस्कार होणं गरजेचं असते. आईवडिलांनी तेच संस्कार माझ्या मनावरती केले. अभ्यास करायचा असते, शिक्षणाने माणूस मोठा होत असतो, अभ्यास आपण आपल्यासाठी करत असतो, हे आईवडील सांगत गेले आणि मी तसं करत गेलो. खरं लहानपणापासूनच शाळेमध्ये एक हुशार विद्यार्थी म्हणून माझं असं वर्चस्व होतं आणि तेव्हापासूनच मग अभ्यासाची गोडी निर्माण झाली. अभ्यास स्वतःसाठी करायचा असतो, त्यांना आपण मोठे होत असतो, असं असं करत करत मी अभ्यास करायचो, शाळेमध्ये जायचो आणि त्या काळचे स्कॉलरशिप ह्याच्यामध्ये मी स्टार्टिंगमध्ये कंटिन्युअसली करतात, एक दिवस, दोन दिवस, तीन दिवस, महिनाभर, मग नंतर बंद पडतं, काही दिवस ते बंद राहतं, परत चालू होतं, परत बंद राहतं.
हं. पुन्हा बंद पडतं. हं. हं.
हे असं असताना याच्यामुळे व्यवस्थित होत नाही.
हं, हं.
जे काही आपलं फायनल ड्रीम आहे, जे काही स्वप्न आहे ते स्वप्नपूर्ती होत नाही जर असं चालू राहिलं कंटिन्युअसली तर.
बरोबर.
त्याच्यामुळे मी माझं जे वर्क आहे ते कन्सिस्टन्सीनं चालू, सातत्याने, संघर्ष, सातत्य आणि संयम, कोणतेही यश मिळवण्यासाठी ह्या गोष्टी मॅटर करत असतात.
सातत्यानं. राईट.
संघर्ष, जो काय आपण घराच्या दूर राहतो दोन तीन वर्ष, तो संघर्ष आहे आपला.
अगदी बरोबर. होय. येस.
मेसवरचं खाणं, आईवडिलांपासून दूर राहणं, क्लास करणं, हा संघर्ष तो सातत्याने आपल्याला करायचा आहे ना.
हं. बरोबर.
सातत्याने अभ्यास, काही प्रायमरी थिंग्स आपल्या असतात. प्रायमरी गोष्ट या वयामध्ये जी विद्यार्थ्यांचं आहे ती फक्त अभ्यास आहे.
बरोबर.
बाकीच्या गोष्टीमध्ये स सेकंडरी थिंग्स बाकीच्या येतात, फॅमिली, परत मित्र, हे त्या गोष्टी या एजमध्ये असतात, त्या सेकंडरी असतात, त्याही करायच्या.
बरोबर.
परंतु प्रायमरी थिंग्स जी आहे ती आपला अभ्यास आहे आणि ती आपल्याला ते तिला महत्त्व करू धरून द्यायचं आहे. तो आपला अभ्यास जे काही डेली टार्गेट आहे, आपण जे काही ठरवलं ते डेलीचं डेली कंप्लीट केल्यानंतर मग आपल्याला जे करायचं ते करायचं. आता संगीत क्षेत्रामध्ये सगळ्यात मोठं गाजलेलं नाव म्हणजे लता मंगेशकर.
खरं आहे.
त्यांनी एवढं काही एक एखाद्या फील्डमध्ये आपण जात असतो त्या फील्डचा एव्हरेस्ट आपल्याला व्हायचं आहे, एव्हरेस्ट जे सगळ्यात मोठं ठिकाण आपल्याला गाठायचं आहे, फक्त तेच असतं.
क्या बात है!
आणि आईवडील अंथरूण पाहून पाय पसरावे असं म्हणतात, परंतु नाही, तसं नसते.
पसरा. हां, बरोबर.
आपलं पाय आपण पसरवत जायचं, अंथरूण आपोआप मोठं होत असतं.
<chuckles> अरे वाह! वाह!
<laughs> तर तसंच आहे.
<chuckles>
आणि विद्यार्थ्यांचं कसं असते म्हणजे कन्सिस्टन्सीनं हार्डवर्क ते करत नाही, नेहमी स्वप्न आपलं मोठं ठेवायचं. मी ते नेहमी विद्यार्थ्यांना सांगत असतो की dream big, do not give a break, keep working hard, it's okay someone is laughing you, pulling your leg, pulling your back down, it's okay, you just keep working hard, looking up to the sky, it doesn't matter what anyone else says. ना लोक काय म्हणतील ते मॅटर करत नाही. कारण कुछ एक हिंदीमध्ये एक वाक्य आहेत काही की कुछ रीत जगत की ऐसी है, हर एक सुबह की शाम हुई, तू कौन है तेरा नाम ही क्या, सीता भी यहाँ बदनाम हुई, फिर क्यों संसार की बातों से भीग गए तेरे नैना, कुछ तो लोग कहेंगे लोगों का काम है कहना.
कहना.
त्याच्यामुळे लोक काही म्हणतील, आपण आपल्या वेळासारखा अभ्यास करत राहायचं. आपल्या आईवडिलांचे जे आपल्याकडनं जे काही स्वप्न आहेत, आपले जे काही आपण ज्या पोझिशनवरती स्वतःला इमॅजिन केलं आहे त्या पोझिशनवरती कार्य करत राहायचं. फक्त हेच विद्यार्थ्यांना सांगेल, कन्सिस्टन्सीनं हार्डवर्क करा. आणि मित्र हे त्या गोष्टी या एजमध्ये असतात, त्या सेकंडरी असतात, त्याही करायच्या, परंतु प्रायमरी थिंग्स जी आहे ती आपला अभ्यास आहे आणि ती आपल्याला ते तिला महत्त्व करू धरून द्यायचं आहे.
बरोबर.
तो आपला अभ्यास जे काही डेली टार्गेट आहे, आपण जे काही ठरवलं ते डेलीचं डेली कंप्लीट केल्यानंतर मग आपल्याला जे करायचं ते करायचं, आपण मोकळे. मोठं काहीतरी असतं ते आईवडिलांच्या चेहऱ्यावरचं समाधान, आणि ते मला पाहायला मिळालं की आपला मुलगा कुठून कुठपर्यंत जातो, आपली परिस्थिती कशी आहे घरची, त्या परिस्थितीमधनं तो समोर जाण्याचं स्वप्न पाहतो किंवा आईवडील एक म्हणजे समोर तो काही करेन किंवा न करेल ही आशा न बाळगता त्याला सपोर्ट करतात.
हो.
त्यांच्या चेहऱ्यावरचं जे समाधान आहे ते कोण जगातल्या सगळ्या पुरस्कारापेक्षा मोठं आहे. आज खूप सारे लोक बोलवतात, भेटतात आणि वेगवेगळे पुरस्कार, पृथ्वीरत्न, एमिनन्स एक्सलन्स अवॉर्ड दुबईचा तोही भेटला आहे. अजून खूप सारे पुरस्कार आहेत जे की भेटलेत आणि भेटणारेही आहेत समोर.
बरोबर.
पण सगळ्यात महत्त्वाचं ते आईवडिलांच्या चेहऱ्यावरचं समाधान, ते मला पाहायला मिळालं आणि ते प्रत्येक पुरस्कारापेक्षा माझ्यासाठी मोठं आहे.
खरं आहे. अगदी. वा.
आणि ही गोष्ट मोठी आहे की एका खेड्यामधनं एका एखादा विद्यार्थी एम I टीमध्ये जाऊ शकतो, तर कोणीही काहीही करू शकतं, फक्त मनामध्ये एक स्ट्रॉंग डेडिकेशन असावं लागतं. एखादी गोष्ट इम्पॉसिबल किंवा अशक्य कुठपर्यंत असते जोपर्यंत एखादा माणूस तिला करू शकत नाही. आता मी करू शकतो, तसा हजारो मुलं आहेत बाकीचे जे की करू शकणार.